हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा. क्रांतिकारी, जय भीम, जय मल्हार. जय भीम, जय मल्हार. ज्योती, चहा झालं का? हो, झालंय. तुमचं झालं का चहा? बाकी काय चाललंय? मजेत आहात का? हो. लाईक करा, कमेंट करा. आता जस्ट सुरू केलाय मी लाईव्ह, अजून कोणी चालू नाही. सकाळपासून काय झालंय काय माहिती माझ्या लाईव्हला, ते कोणीच येईना. लाईक केलं आहे, thank you. मग अचानक लाईव्ह का बंद झाली? थोडं काम होतं म्हणून बंद केलं, परत चालू केलं. मला एक कळेना, सकाळपासून बघते माझ्या लाईव्हला तेवढं जण येईनाच, रोज कसं येते तसं. कोणी काय केलं काय माहिती माझं चॅनलला. मला काहीच कळेना ह्याच्यामधलं. लाईक करा.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा. हाय. म्या प्रश्नच येत नाही. ह्याच्यामध्ये देता येत नाही हो तसं ब्लू. हाय हाय. असं होऊ शकत नाही. हो का? मग कसं काय झालंय काय माहिती, काय प्रॉब्लेम आलाय माझं लाईव्हचं. टायमिंग ठेवा म्हणजे लोकांना कळते की तुम्ही लाईव्ह घेणार आहे म्हणून. टायमिंग ठेवले की दादा सकाळी आणि ह्या टायमाला रोज येते, तर आज काय झालं काय माहिती. अरे दादा, असं का म्हणतोय तू? नहीं, नहीं देखती मैं WW fighting वगैरह नहीं देखती मैं. मी कमेंट करायला नको म्हटलंय वय दादा? करा म्हणते की. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट टाका, चांगलं कमेंट टाका, वाईट कमेंट टाकू नका असं म्हणते मी. कसं होतंय ना, कमेंट टाका म्हणलं तर वाईट कमेंट टाकतात, म्हणून मी कमेंट टाका म्हणत नाही. कसं आहे, माझं गरज असल्यासारखं होत आहे ते. नमस्कार हो, नमस्कार. जय मल्हार, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम, सगळं.
फक्त लाईक करा, लाईक करा असं म्हणते की तू. मग म्हणजे दादा, तुम्हाला त्याचा रिझन सांगते की हो मी. कसं करतात लोक तुम्हाला माहिती आहे का नाही? परवा तर लाईव्ह वर भांडण झालं, त्यासाठी तर देणार का? ए बाबा, कुठला आला खप तिकडं. SP, उगीच डोकं खवळू नको. दादा, तसं नाही, फक्त लाईक करा निघून जावा असं म्हणत नाही. कमेंट टाका, चांगलं कमेंट टाका. तुम्हाला रिक्वेस्ट आहे माझ्याकडून. मी तसं म्हणत नाही बर का. माझं म्हणणं तसं नसतंय. कमेंट टाका ना. तुम्हाला कमेंट टाकायला मी नको म्हटलंय का? मी लाईव्ह पुढं कशाला बसले इथं? मी तुमची कमेंट वाचण्यासाठीच आणि तुमची उत्तर देण्यासाठी. नमस्कार ज्योतिताई, नमस्कार. तूच आहे छपऱ्या. Hi, hello, हाय. सोलापुर जिला से हूँ मैं. टाइमिंग का अभ्यास ध्यान बेटर. सारखे नसते ज्योती मॅडम, आपण बोलायचं असतं व्यवस्थित पद्धतशीर. मग दादा, मी पद्धतशीरच बोलते की. हाय. तुम्हाला कधी काही कमेंट वाचल्यावर काय रिटर्न वाईट बोलले का मी? हाय हाय, हॅलो, नमस्कार. एक मिनिट, मी परत येईन, थांबा. कुठून आहेस? मी सोलापूर जिल्ह्यावरून आहे. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, चांगलं कमेंट करा रे बाबा नो. आता बोल. मेसेज हटवलं. कुठून आहेस? मी सोलापूर जिल्हा. प्रभाकर नमस्कार, जय भीम. जय भीम. चांगली केली कमेंट, तुम्ही वाचत नाही. कसं काय हो सिद्धार्थ दादा, कसं काय वाचत नाही? मी सगळ्यांचं कमेंट वाचत असते, वाईट कमेंट सोडून. का सगळेजण माझ्यावर खवळलं काय?
तू हग मेरे लाईव्ह पर तू हग. हं? माझ्या कमेंट सुटल्या आहेत. तुमची कमेंट कुठं सुटले मी? नाही दादा, वाचले, तुम्ही लक्ष दिला नसेल. आणि नमस्कार ज्योतिताई म्हटल्यावर हो म्हटले ना मी. परत रिटर्न बोलले की तुम्हाला नमस्कार सिद्धार्थ दादा म्हणून, तुम्ही लक्ष दिला नसेल. डन, thank you, धन्यवाद. चहा झालंय ना, तुमचं झालं का? चहा वगैरे झालं का? SANTOSH Santosh दादा, बरोबर आहे ना संतोष दादा नाव? हो, झालं माझं. बर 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 बर. माझं लाईव्हचं कसं झालंय ना, ते कॉम्प्युटर नसतंय, ऑनलाईन असतंय की नेटवर्क कसं चालतंय ना तसं चालतंय. आज काय झालंय काय माहिती, सगळं बंदच पडलंय. लाईव्ह घेते तर कोणीच येईना. तर एवढं चांगलं बोलते तरी पण तुम्ही असं खोट काढता का, असं काय काय माहिती. हाय, हॅलो, नमस्कार. हाय ताई, हाय दादा, अमित दादा हाय. आता तुम्हाला पण हाय म्हटलंय बघा मी. तुम्ही पण म्हणसाल माझं कमेंट वाचत नाही काय नाही. हाय ताई, हाय. कैलास दादा हाय. कशी आहेस ताई? बरीच म्हणा, बरीच आहे. माझं कसं काय झालंय बाबा, माझं लाईव्ह सगळं बिघडलंय. कोणीच ना, काय झालंय काय माहिती. तुम्ही कशा आहात अमित दादा?
लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. काय झालं काय माहिती, सगळं गप्पच झाले रे देवानो. मी मस्त. बर. हसायला काय झालं रे तुला? ब्लॉक करते बघ आता. TICKET. तुम्ही सिंदूर छान लावता, मला येत नाही सिंदूर लावता, तुमच्यासारखं लावत नाही. हो का? ट्राय करा. आजारी आहे का तुम्ही? हो सिद्धार्थ दादा, आजारी आहे. सर्दी झाली ग ताई. हो, सर्दी झालंय. लाईक करा. हे जपून कोणी टाकतंय काय माहित मेसेज, मी तर बघतच नाही तसलं काय. मला पण सर्दी झाली ग ताई. हो का? बर. वातावरण तसं झालं आहे. हो सिद्धार्थ दादा, खूप थंड वातावरण आहे. माझं तर हालत खूप खराब झालंय. आधीच माझं तब्येत बिघडलाय आणि सकाळपासून माझं लाईव्ह एवढं कमी चालतंय ना, लई टेन्शन आलंय मला तर. लाईक करा. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही गेले का सगळे लाईव्ह वरून? लाईक करा. सगळे गपचूप झाले रे बाबांना, बोला की. कमेंट टाका. लाईक डन करा. काय झालं? हाय, कोण जात नाही ज्योती, काळजी करू नको. कोण जात नाही ज्योती, काळजी करू नको. हो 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 हो. मीच गेलो होतो आता. लाईक करा. नंतर तवरनं लाईव्ह येणार आहे परत थोड्या वेळाने.